दौंड तालुक्यातील यवतचे पोलीस निरीक्षक सुरज बंडगर यांची राजकीय द्वेषापोटी बदली केली. यासाठी यवत येथे राष्ट्रवादीच्या वतीने व विविध संघटनांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं.
यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरज बंडगर यांची राजकीय द्वेषापोटी अवघ्या सहा महिन्यांमध्ये त्यांना हटवून त्यांच्या जागी नवीन पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील यांची बदली केल्यानं सर्वसामान्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. यावेळी बदलीबाबत रमेश थोरात यांनी विद्यमान आमदार फार रगील आहेत रगील असं म्हणत विद्यमान आमदार यांच्यावर जोरदार टीका केली. सुरज बंडगर हे सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करत होते असं दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष अप्पासाहेब पवार यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
आपल्या यवत पोलीस स्टेशनला यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय बंडगर साहेब यांची या ठिकाणी शासनाने आणि या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी दबाव आणून या ठिकाणी बदली केलेली आहे आणि या बदलीचा निषेध म्हणून या ठिकाणी या तालुक्याचे माजी आमदार ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय आप्पांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निषेध मोर्चा यवत पोलीस स्टेशनवर सर्वच तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आता या ठिकाणी आम्ही सर्वांनी आप्पांच्या उपस्थितीमध्ये निषेध मोर्चा करून या ठिकाणी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आताच आमचे दौलतांना ठोंबरे यांनी जाहीर केल्याप्रमाणे आम्ही एक या तालुक्याचे आमदार आदरणीय आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एस पींना भेटणार आहे आणि एस पींना भेटून या ठिकाणी निवेदन देणार आहे आणि त्यानंतर निवेदन देऊन या ठिकाणी कुठलाच बदल झाला नाही तर या ठिकाणी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित बसून या ठिकाणी आम्ही सर्वजण निर्णय घेऊन त्या पुढची रणनीती ठरवू.
नंतर राष्ट्रवादीने हा या ठिकाणी मोर्चा आणला आणि आमची भूमिका सगळ्यांनी आपापल्या भाषणामध्ये स्पष्ट केलेली आहे की चांगल्या प्रकारचं काम करणारा अधिकारी आहे, त्याचा कार्यकाल त्याचा पूर्ण झालाच पाहिजे. त्यासाठी कुणीही लोकप्रतिनिधींनी चुकीचा आग्रह धरला तरी अधिकाऱ्यांनी किंवा शासनाने ते ऐकता उपयोगीच नाही. आणि तशा पद्धतीने जर चुकीचं अन्यायकारक होत असेल, तशा बदल्या होत असतील तर मग सर्वसामान्य माणसाला न्याय कसा मिळणार आणि लोकशाही आहे का मग, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पोलीस स्टेशन असू दे, पंचायत समिती असू दे, त्या ठिकाणी तहसील ऑफिस असू दे, एम एस सी बी कुठलंही कार्यालय असेल त्या ठिकाणी ना हस्तक्षेप हा लोकप्रतिनिधींचा असता उपयोगीचा नाही आणि चांगल्या सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी असेल, सार्वजनिक कामासाठी असेल तर तो आपण मान्य करू, तो लोकप्रतिनिधीचा अधिकार आहे. पण या ठिकाणी अधिकाऱ्याचा गैरवापर करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि ते थांबलं पाहिजे, एवढंच आमचं. हा पत्र.
प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.